नमस्कार मंडळी, रेसिपी विथ रुपाली या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचे खूप खूप स्वागत आहे. आज मी बनवलेला आहे झणझणीत चटकदार खमंग असा कैरीचा ठेचा. नाव ऐकूनच तोंडाला पाणी सुटलेलं आहे. चला तर मग पटकन रेसिपीला सुरुवात करूया. कैरीचा ठेचा बनवण्यासाठी या ठिकाणी हिरव्या मिरच्या कट करून घेतलेल्या आहेत. लसूण घ्यायचा, लसूण ठेच्यासाठी थोडासा जास्ती वापरायचा. कोथिंबीर, भाजलेले शेंगदाणे घ्यायचे, भाजलेले जिरे अर्धा चमचा, चवीनुसार मीठ, कैरी घेतलेली आहे. सुरुवातीला कैरी स्वच्छ धुवून पुसून घ्यायची. कैरीच्या देठाकडचा भाग कट करून घ्यायचा. जर तुम्हाला साल नको असेल तर साल काढली तरी चालेल, पण ठेचा करतोय त्यामुळे साल जरी असली तरी काहीच हरकत नाही. कैरी किसून घ्यायचे. जर तुम्हाला याच्या छोट्या छोट्या फोडी तयार करून घ्यायच्या असतील तरी घेऊ शकता, पण किसून घेतल्यामुळे कैरी पटकन बारीक होते म्हणून किसून घ्यायची. हा कैरीचा ठेचा तुम्ही एकदा जर खाल्ला तर पुन्हा पुन्हा बनवून खाल, एवढा चवीला अप्रतिम होतो. याची चव तुम्ही अजिबात विसरणार नाही. चपातीसोबत भाकरीसोबत अप्रतिम लागतो. तुम्हाला कोणत्याही भाजीची किंवा आमटीची गरज लागणार नाही हा ठेचा असेल तर. पहा, या ठिकाणी कैरी पूर्ण किसून घेतलेली आहे. कैरीचा ठेचा करतोय त्यामुळे कैरी जास्ती वापरायची. त्यानंतर गॅसवरती लोखंडी तवा गरम करण्यासाठी ठेवायचा. त्यामध्ये कट करून घेतलेली मिरची घ्यायची. मिरची भाजून घ्यायची. मिरची पटकन भाजण्यासाठी यामध्ये थोडंसं तेल सोडायचं, म्हणजे मिरची पटकन भाजली जाते. या अगोदर आपल्या चॅनेलवरती मिरचीचा ठेचा कसा करायचा, त्याचबरोबर दोडक्याचा ठेचा याचे व्हिडिओ अपलोड केलेले आहेत. डिस्क्रिप्शनमध्ये त्याची लिंक दिलेली आहे, लिंकवरती क्लिक करून व्हिडिओ तुम्ही पाहू शकता. मिरची थोडीशी भाजली की त्यामध्येच लसूण टाकायचा. लसूण आणि मिरची चांगले डाग पडेपर्यंत भाजून घ्यायचे. लसूण भाजून घेतल्यामुळे ठेच्याची चव खूप छान लागते, ठेचा अगदी खमंग होतो. पहा, असे डाग पडेपर्यंत लसूण आणि मिरची भाजून घ्यायची. हे भाजून झाल्यानंतर एका दगडी खलबत्त्यामध्ये काढून घ्यायचं. जर तुमच्याकडे दगडी खलबत्ता नसेल, कोणताही खलबत्ता असेल तर त्यामध्ये काढून घेऊ शकता, किंवा खलबत्ता जर नसेल तर तुम्ही मिक्सरमध्ये बारीक करून घेतलं तरी चालेल. फक्त एकदम बारीक करायचं नाही, मिक्सर चालू बंद चालू बंद करत जाडसर असं हे वाटून घ्यायचं. मिरच्या आणि लसूण थोडंसं ठेचून घेतलेलं आहे. त्यानंतर यामध्ये आता बाकीचे जिन्नस टाकायचे आहेत. यामध्ये आता भाजलेले जिरे टाकायचे, भाजलेले शेंगदाणे, कोथिंबीर, किसून घेतलेली कैरी टाकायची. यामध्येच चवीनुसार मीठ टाकायचं आणि हे सर्व ठेचून घ्यायचं आहे.
हा कैरीचा ठेचा एकदा बनवला तर फ्रीजमध्ये 4 ते 5 दिवस आरामात टिकतो, पण एवढे दिवस शिल्लकच राहत नाही, एवढा चवीला अप्रतिम होतो. हा जास्ती बारीकही करायचा नाही, थोडंसं जाडसरच ठेवायचं. म्हणजे यामध्ये जे शेंगदाणे टाकलेले आहेत किंवा किसून घेतलेली कैरी आहे ती खाताना जेव्हा दाताखाली येतात शेंगदाणे आणि कैरी त्यावेळेला खूप छान लागते, त्यामुळे थोडंसं जाडसरच ठेवायचं. तयार आहे एकदम चटकदार झणझणीत खमंग असा कैरीचा ठेचा. तुम्ही सुद्धा ही रेसिपी नक्की एकदा करून पहा. रेसिपी आवडली असेल तर लाईक करा, जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करा. आजची रेसिपी कशी वाटली कमेंट करून नक्की सांगा. अशाच नवनवीन रेसिपी पाहण्यासाठी जर चॅनेलला सबस्क्राईब केलं नसेल तर रेसिपी विथ रुपाली या यूट्यूब चॅनेलला पटकन सबस्क्राईब करा. त्याचबरोबर बेल आयकॉन प्रेस करा आणि त्यापुढील ऑल ऑप्शन क्लिक करा, म्हणजे नवीन व्हिडिओचे नोटिफिकेशन तुम्हाला मिळत जातील. पुन्हा भेटू अशाच एका नवीन रेसिपीसोबत, तोपर्यंत धन्यवाद.